सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपये मध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये तर ECG 200 रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738. सांगलीत भरवस्तीत सशस्त्र दरोड्याचा प्रयत्न, नागरिकांनी गुन्हेगाराला चोपले. दसऱ्याच्या रात्री सांगलीतील कॉलेज कॉर्नर परिसरातील आंबाई नगर येथे एक धक्कादायक घटना घडली. रात्री 9:30च्या सुमारास शहा कुटुंबियांच्या घरात घुसून पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवत लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन रेकॉर्डवरील गुन्हेगारांना सतर्क नागरिकांनी पकडून बेदम मारहाण केली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सौरभ रवींद्र कुकडे, राहणार दत्तनगर, सांगली आणि रोहित बंडू कटारे, राहणार फौजदार गल्ली, सांगली अशी या दोन्ही आरोपींची नावे आहेत. गुरुवारी रात्री 9:30 वाजता दिनेश नरेंद्र शहा यांचे कुटुंबीय टीव्ही बघत असताना संशयित आरोपी त्यांच्या घरात घुसले. त्यांनी शहा यांना पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवून धमकावलं. तातडीने घरातील पैसे आणि सोन्याचे दागिने द्या, नाहीतर तुम्हाला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी त्यांनी दिली. गुन्हेगारांचा हा भयानक पवित्रा पाहून शहा यांच्या पत्नीने तात्काळ मोठ्याने ओरडाओरडी केली. त्यांचा आवाज ऐकून शेजारील नागरिक लगेच घटनास्थळी धावले. नागरिकांचा जमाव येत असल्याचं पाहून दोन्ही आरोपी पळून गेले आणि जवळच्या मोकळ्या प्लॉटमध्ये लपले. घाबरून न जाता नागरिकांनी त्यांचा पाठलाग केला. लपलेल्या अवस्थेत त्यांना शोधून काढले. त्यानंतर त्यांच्याकडून हत्यारे हिसकावून घेत नागरिकांनी त्यांना बेदम मारहाण केली. दरोड्याच्या प्रयत्नामुळे संतप्त झालेल्या नागरिकांच्या मारहाणीत दोघेही आरोपी गंभीर जखमी झाले. गुन्हेगारांवर सध्या वसंतदादा सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दिनेश नरेंद्र शहा यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे अधिक तपास करत आहेत. नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि धाडसामुळे हा मोठा दरोडा टळला.
बायकोला हत्यार लावलं. आम्ही सांगतो ते करायचं. बाई बळावी. पोलिसांच्या पुढे मारताय.
तू आरोपी उचल येड्या.
हा, बस रे, हात लावू नका. तर त्याला हत्यार लावला, हत्यार लावून, ऐका ऐका, हत्यार लावलं, हत्यार लावलं की लेडीज बाहेरून दंगा केली. मग आम्ही सगळी गोळा
नाही नाही नाही, पहिल्यावर घेऊन अंड्याला म्हटला, तुला बंदूक मी गोळ्या घालतो, त्याला भाभी नाथ बोलू म्हटला आणि साहेब
सिव्हिलला घेऊन जा. सिव्हिलला घेऊन जा.
पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय श्री वैभवराव वसंतरावजी सूर्यवंशी पुदाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पलूस शहर काँग्रेस आय माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्र मंडळ, पलूस, जिल्हा सांगली. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व सत्कार समारंभ आणि मराठवाडा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य संकलन, सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 पर्यंत. ठिकाण वसंतरावजी पुदाले दादा सभागृह, समर्थ स्कूल, आमनापूर रोड, पलूस.